Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
तिला लाज नाही वाटत?
भडगाव इथल्या महात्मा फुले शिक्षण मंडळाच्या आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरीतील दोन बालकांचा 16 डिसेंबरला कल्याण कोला नाल्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेसंदर्भात दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, बालकांना न्याय मिळावा या मागणीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शनिवारी भडगाव बंदची हाक देण्यात आली होती. या बंदच्या आवाहनाला प्रतिसाद देत भडगाव इथले व्यापारी, दुकानदारांनी तसंच छोटे मोठे हात व्यवसायवाले स्वयंस्फूर्तीने 100% कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथील निष्काळजीपणामुळे बळी गेलेल्या दोन चिमुकल्यांच्या न्यायाबाबत भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की 16 डिसेंबरला आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथल्या नर्सरीत शिकत असलेल्या अंश तहसीलदार व मयंक वाघ या 4 वर्षीय बालकांचे शाळेच्या व्यवस्थापन समिती तसंच शिक्षकांच्या निष्काळजीपणामुळे थेट वर्गाच्या हजेरीपटावर हजर असताना 3 तास या विद्यार्थ्यांकडे दुर्लक्षित करून त्यांच्यावर काळजीपूर्वक लक्ष न दिल्यानं त्यांना मृत्यूच्या दारात जाणीवपूर्वक ढकलण्यात आलंय. तरी संस्थाध्यक्ष, सचिव, संचालक मंडळासह वर्ग शिक्षक, मुख्याध्यापक यांच्यासह सर्वांवर कारवाई करण्यात यावी, तसंच घटनेतील गुन्हा दाखल झालेल्या सर्वांना अटक करण्यात यावी, तसंच संचालक मंडळ बरखास्त करून यावर प्रशासकाची नेमणूक करावी. शाळेबद्दल केलेल्या स्थळ परीक्षणात शौचालय तसंच इमारती संदर्भात केलेल्या परीक्षण अहवालाची मागणी करून शिक्षण विस्तार अधिकारी तसंच प्रमुखांना जबाबदार अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल तसंच परिसरातील बांधकामं ही नाल्याच्या अतिक्रमण जागेत नाल्यातील पाण्याचा मुख्य प्रवाह बदलून भरावा केलेल्या जागेत केलेल्या बांधकामाची नगर परिषदेमार्फत दिलेल्या परवानगीची योग्य ती चौकशी करून कारवाई व्हावी, यासह इतर प्रमुख मागण्या निवेदनात करण्यात आल्या. यावेळी मृत बालकांचे आईवडील, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष सोमनाथ पाटील, तालुकाध्यक्ष विनोद नेरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे हर्षल पाटील, अनिल वाघ, पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, कर्मचारी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर शार्दूल, Daksh Police News, Bhadgaon.
त्यांना विचारण्यात आलं.
याच्यामध्ये हे तुम्ही आरोपी करा, तुम्ही जे जीआरच्या साहेब आता जे झालं ते बघा, ठीक आहे, काय असेल असेल आम्ही समजू शकतो, कुठेतरी दबाव असतो, आम्ही त्या गोष्टीचं तुम्हाला आम्ही टार्गेट नाही करत.
आता मी साहेबांना विचारलं ते.
फक्त आता आमची अशी एक विनंती की तुम्ही सिंगम दाखवा तुमच्या मधला. आता तुम्ही याच्यामध्ये खरोखर करून दाखवा की बाबा भडगावमध्ये तुम्ही सांगून द्या की नाही बाबा आम्ही खरोखर काय.